नमस्कार मित्रांनो, व्हिडिओचं थंबनेल बघून तुम्हाला कळलं असेलच की विषय आहे ravindra pokharkar sir यांचा. ravindra pokharkar sir कोण? तर हे एक इंडिपेंडंट यूट्यूबर आहेत, म्हणजे अभिव्यक्ती या नावाने त्यांचा एक चॅनल आहे. आणि माझ्याशी संबंध म्हणजे मी जेव्हा यूट्यूबच्या करिअरला सुरुवात केली, यूट्यूबवर आपलं म्हणणं मांडायला सुरुवात केली, त्यावेळेला ह्या थोरा मोठ्यांमधल्या ज्यांनी कोणी मला सर्वात प्रथम आशीर्वाद दिले आणि माझ्या कामाचं कौतुक केलं ते म्हणजे ravindra pokharkar sir. Ravindra pokharkar sir आणि मी, आम्ही पुणे जिल्ह्यातूनच येतो. त्यामुळे आपल्या पुणे जिल्ह्यातील आपल्या आजूबाजूच्या गावातील एक मुलगा हे काही काम करू पाहतोय याच्याबद्दल त्यांना कौतुक वाटलं आणि त्यांनी मला नेहमीच प्रोत्साहन दिलं. मग स्तंभलेखन करणारे, यूट्यूबवर आपलं म्हणणं मांडणारे, समाजामध्ये जे काय घडतंय हे काय फक्त राजकीय घटनांमुळेच घडत नाही, तर भारताचं किंवा महाराष्ट्राचं राजकारण हे महाराष्ट्राच्या समाजकारणामुळे कसं एक प्रकारे इन्फ्लुएन्स होतं हे आपल्या व्हिडिओतून ravindra pokharkar sir यांनी अत्यंत आपसुकपणे मांडले. अशा त्यांचे अनेक व्हिडिओ त्यांच्या अभिव्यक्ती या चॅनलवर उपलब्ध आहेत. मग अशा एका व्यक्तीवर पोलीस का केस करतात? ठाणे पोलिसांमध्ये भाजपच्या एका पदाधिकाऱ्याने ravindra pokharkar sir यांच्या विरुद्ध एक केस केली आहे आणि केस केली आहे ही त्यांच्या आठवड्याभरापूर्वी प्रदर्शित झालेल्या एका व्हिडिओबद्दल. हा व्हिडिओ काय होता आणि ही केस का करण्यात आली याबद्दल आपण थोडंसं समजून घेऊया आणि त्याबद्दल मी माझं थोडंसं मत मांडणार आहे. तर महाराष्ट्र विधानसभेच्या इलेक्शनचा रिझल्ट आला आणि महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाला. Mahayuti ने प्रत्येक जागी मुसंडी मारली आणि Mahayuti सत्तेमध्ये देखील बसली. त्यामुळे आपोआपच सुरू झालं ते पाहणं की महाविकास आघाडीचा एवढा दारुण पराभव कसा काय झाला आणि यात इलेक्शन कमिशन, इतर मशिनरींचा काय हात होता. ravindra pokharkar sir यांनी देखील या विषयाचे अनेक व्हिडिओ केलेत. आता ravindra pokharkar sir यांच्या व्हिडिओचं एक खासियत काय असते ती म्हणजे असते की समाजामध्ये काय चाललंय आणि त्याचा राजकीय परिणाम काय होऊ शकतो. आणि ज्या वेळेला इलेक्शन रिझल्ट हा असा कसा आला याचं जेव्हा आकलन करण्यात आलं तेव्हा इलेक्शन कमिशन आणि इतर सर्व गोष्टींबरोबरच म्हणजे लाडकी बहीण योजना या सर्व गोष्टींबरोबर एक गोष्ट जी प्रकर्षाने चर्चेत घेण्यात आली होती आणि पोखरकर सरांकडनं देखील ती चर्चेत घेण्यात आली ती म्हणजे समाजाचा सामाजिक वातावरणाचा काय परिणाम झाला. आणि जे आपण ह्या 2024च्या इलेक्शनमध्ये पाहिलं की समाजाचा जो काही वर्ग आहे त्याच्यात हिंदुत्व आणि हिंदू मतांसाठी एकत्र येऊन आपण वोट केलं पाहिजे ही गोष्ट, हे नॅरेटिव्ह, हा एक अंडर करंट या इलेक्शनच्या रिझल्टनंतर आपल्याला दिसला की तो होता. आणि तो निर्माण करण्यामध्ये varkari संप्रदायातील काही स्वतःला मोठे कीर्तनकार म्हणवणारे अशी काही व्यक्ती यांनी उघड उघडपणे भाजपच्या हिंदुत्ववादी विचारसरणीला पाठिंबा दिला आणि त्याचा परिणाम म्हणून भाजपचं सरकार सत्तेमध्ये आलं, Mahayuti ला एवढं प्रचंड बहुमत मिळालं. आणि हे मी नाही सांगते किंवा आकलन म्हणण्यापेक्षा खुद्द देवेंद्र फडणवीस यांनी देखील हे मान्य केले. आणि याचंच विश्लेषण करत असताना varkari संप्रदायातील एक ज्येष्ठ प्रवचनकार भुकेले महाराज यांचा एक इंटरव्ह्यू आपल्या पोखरकर सरांनी घेतला आणि त्यातूनच ह्या कॉन्ट्रोवर्सीला सुरुवात झाली. त्या इंटरव्ह्यूची लिंक मी खाली देतो, त्याच्यामध्ये कुठलाही गैरप्रकार मला तर वाटला नाही, तुम्हाला वाटलाय का तो सांगा. आता याच्यात सांगायचा मुद्दा असा आहे आणि हा व्हिडिओ बनवण्याचा मुख्य उद्देश माझा असा आहे की दोन गोष्टी आहेत. एक म्हणजे ravindra pokharkar sir यांनी हा जो काही व्हिडिओ बनवला त्याला आणि त्यांनी जे काही मत प्रकट केलं याला माझा अनकंडिशनल सपोर्ट आहे. हे आम्ही आमच्या गावात देखील पाहिलं हो. आत्तापर्यंत आमच्या गावच्या देवीमध्ये, मंदिरामध्ये सर्वांना प्रवेश होता आणि त्या सर्वांना प्रवेश असताना, कारण आमच्या गावावर ravindra pokharkar sir असतील, आमचा जो भाग आहे या भागावर varkari संप्रदायाचा पडघा जास्त आहे, त्यामुळे मंदिरांमध्ये सर्वांना प्रवेश होता, काही त्याला अडचण येत नव्हती. आमच्या गावाचा मंदिराचा ग्रामदेवतेचा जीर्णोद्धार झाला आणि त्यानंतर आमच्या देवीच्या मंदिरामध्ये जाण्याला निर्बंध आलेत. म्हणजे हे सुद्धा त्यावेळेला ज्यावेळेला आमच्याकडे त्या उद्घाटनाला कोल्हापूर पीठाचे एक शंकराचार्य आले होते आणि त्यांनी असं सांगितलं की तुम्ही करा आणि हे करू नका. मग कुठे आमच्या varkari संप्रदाय जो आधी अस्तित्वात असल्यापासून आम्हाला एक सर्वजण एक समान असल्याची वागणूक आम्हाला मिळत होती आणि कुठे एक कोल्हापूरचे कोणतरी एक आले शंकराचार्य आणि त्यांनी आता आज आमच्याच गावातील मंदिर आम्हा सर्व लोकांसाठीच एक रेस्ट्रिक्शन्स आणले त्याच्यावर. मग हा जो एक एक्झाम्पल जे मी तुम्हाला सांगितलं ना, अशा अनेक घटना या महाराष्ट्रामध्ये घडल्या. त्यामुळे मुख्य मुद्दा तर हा की ravindra pokharkar sir यांनी जे त्यांच्या व्हिडिओमध्ये मांडले त्याच्याशी मी 100% सहमत आहे आणि आमचा त्यांना पूर्णपणे पाठिंबा आहे. उद्या अशा केसेस आमच्यावर देखील पडल्या तरी आम्हाला खात्री आहे की रवींद्र सर देखील आमच्या मागे असेच उभे राहतील. दुसरी गोष्ट म्हणजे जर ह्या varkari संप्रदायातील अशा लोकांना देवेंद्र फडणवीस आणि भाजप जर राजकीय पटलावर आणणार असतील किंवा त्यांच्या आडून जर त्यांची राजकीय पोळी भाजून घेणार असतील तर ह्या व्यक्तींवर टीका करण्याचा अधिकार देखील इंडिपेंडंट कमेंटेटर किंवा पत्रकार म्हणून ह्यासारख्या ravindra pokharkar सारख्या सरांना आहे. आणि असा जर अधिकार त्यांनी वापरला असेल तर यात गैर काय, आणि त्यांना पोलीस केस करून त्यांना अटकेच्या धमक्या वगैरे देणं याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस किंवा भाजपची एक वैचारिक पातळी दिसते की एका साध्या यूट्यूबरला देखील जर तुम्ही घाबरणार असाल तर हे फार चांगलं लक्षण महाराष्ट्राच्या पुढच्या येत्या भवितव्यासाठी दिसत नाही. ते पण जेव्हा जेव्हा आपल्याकडे 200, 300, 230, 220 सारखं बहुमत आहे. त्यामुळे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी जी लिंक देतो त्या व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. पोखरकर सरांचा तो व्हिडिओ देखील पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.